यो बघ, एक आलाय कसला काचक्या. यो बघ काय आहे, कुर्ला आहे कुर्ला. याई खन्नीला चिंबोरा बघा कसला गारलाय. बाबा बाबा बाबा, यो काय चिंबोरा हाय बघा, इकडे बघा, रक्त बघा किती आलंय. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो आज मी आलेलो आहे चिंबोऱ्यांना. आपल्यासोबत आहे किरण. किती दिवसांशी आलोय, पावसाचे दिवस आहेत, या दिवसात आलोय चिंबोऱ्यांना. तर चला सुरुवात करूया पहिल्या पगोल्या बांधायला. तर चला पहिल्या आपण पगोल्या बांधून घेऊया. नेहमीप्रमाणे आपलं बर्फांचंच घास आहे ते बघा, बर्फांचंच घास, कारण हे घासांवर आहे ना चिंबोरी लगेच येते. पाय पण आपला असताना कोंबडीचं त्याच्यावर पण येतात, पण या बर्फांचं घास आहे ना याचा रक्त लागलेला असते, तर चिंबोरा कुठं असून दे लगेच येते. तर चला सुरुवात करूया पहिला नेहमीप्रमाणे पगोल्या बांधायला. फायनली आपल्या पगोल्या बांधून झाल्या बघा सगळ्या. आता जाऊ आपण पगोल्या टाकायला. तर बघा आता सुरुवात करतो पगोल्या टाकायला. जी चिंबोरी भेटतीन ती तुम्हाला दाखवू, भेटली तरी दाखवू, नाही भेटली तरी दाखवू. असा काय नसतंय सतत भेटतान चिंबोरी, असं काय नसतंय. काही दिवशी भेटतान, काही दिवशी नाही भेटत. तर चला पगोल्या टाकायला सुरुवात करूया. आपल्या टोटल आहेत सतरा पगोल्या, इथं अकरा ठेवलेल्या आहेत, त्या या बाजूला टाकायच्या आहेत. न किरणने घेतल्या सहा, त्या घेऊन चालू या बाजूला. चला सुरुवात करूया पगोल्या टाकायला. आज आपल्याबरोबर आलेला आहे किरण पाटील. बघा खारफुटी झाडाशी कसा जावायला लागतंय पगोल्या टाकायला. हा इथं टाक पहिले एक सहा पगोल्या टाकणार आहे किरण पाटील.
शंभर टक्के चिंबोर आहे.
हम्म. टाक.
चालतील ना तू बरोबर?
बस काय. चिंबोरी पाहिजे ना तर असा यावं लागते हो, खारफुटी झाडांशी वाकून वाकून. ये बघा, आणि त्यान मच्छर पण भरपूर आहे, पाऊस पडलाय ना, मच्छर जाम आहे. ही बघा मच्छर कधी याच्या अंगावर बसली, ही बघा जाम आहे.
लांब टाकून.
हम्म, लांब टाक. ओके बघा इकडे बघा, रक्त बघा कधी आलंय. पगोल्या टाकायला गेलेलो तर काटा रुपला, बघा रक्त कधी गेला माझा फुकट, बेकार. चिंबोरी पाहिजे ना तर असा रक्त बिक्त घालवायला लागते हो, बेकार लागते, रक्त निसता येते बघ. पगोल्या टाकता टाकता माझे रुपला काटा आणि रक्त जाम गेला वाहून, त्याच्यामुळे आता किरणच टाकणार आहे सगळ्या पगोल्या. चला पगोल्या टाकून जाम वेल झाला, आता चालून पगोल्या उकटाला. एक किंवा दोन उकटण्याच करू बस, कारण काट आणि मच्छर आहे ना जाम आहे इथं, त्याच्यामुळं फार फार एक ना तर दोनच बस. चला आता चिंबोरी बघा फक्त भेटतान का नाही ते. बघ आला कचकवून चिंबोरा.
सुरुवात झाली.
सुरुवात झाली आपली, पहिलीच पगोली उकटली आणि सुरुवात बघा दमदार चिंबोराशी.
हा खाली बघ आला एक. बघ याई खन्नीला चिंबोरा बघा कसला गारलाय.
बाबा.
बाबा बाबा, यो काय चिंबोरा हाय?
नाही, मोठे आहे.
पगोल्याना ना आवर येत याना खन्नीला बघा किती किलोचा आहे जरूर सांगा.
अर्धा किलो शंभर टक्के वाटते.
ही बघा खन्नीची चिंबोरी खणाला गेलेली. याना बघा आताच आली. चिंबोराचा शिंगरा बघा कसला दणके आहे.
चावला ना.
तीन भेटली ना आतापर्यंतच.
हा, की नाही.
आता किती कारसाल जवळजवळ तुम्ही चिंबोरी?
आता जोर आला, चाललो आता खरी.
घरी चालली हो? तीनच गवली मग तीनच बस.
आता तिथून का कोणला तरी.
हे बघ यांना मस्त काम पच्चीस झाला नवरा बायकोला. तर मित्रांनो इकडे बघा आठ गवली पहिलेच उकटणी, चौथा झाला. पगोल्या उकटताना काय तुम्हाला दाखवता आला नाही, पाऊस होता जाम. या बघा चौथा झालो पूर्ण. चिंबोरी बघा पहिले उकटणी, अजून एक उकटणी करतून मग लास्टला बघा का ती भेटतान ती. तर मित्रांनो पाऊस बघा भरपूर आलाय जो बघा, त्याच्यामुळे तुम्हाला पगोल्या उकटताना दाखवता येणार नाही. डायरेक्ट तुम्हाला कती चिंबोरी भेटली तीच दाखवू. जर पाऊस उबला तर उकटताना तुम्हाला पगोल्या दाखवू. तर चला बघत राहा व्हिडिओ, जाम मजा येईल तुम्हाला. ही आपली शेवटची उकटणी आहे, दुसरी म्हणजे पहिली केली त्याच्यानं आठ गवली, ही शेवटचीच उकटणी आपली आहे. चला काय नाही. उब पिशवी आली पण चिंबोरा पण आहे. उबक कचकवून उब एक आला, मस्त आहे. चला कारते दुसरीच उकटणी आहे आपली, बस झाली केलेली आहे. परला भारी होता परला. उब एक आलाय कसला काचक्या. उबक काय आहे? कुर्ला आहे कुर्ला.
बघ मस्त जमला. तर मित्रांनो दोनच उकटण्या केल्या गवली चिंबोरी मस्तपैकी. आता पगोल्या सोरून घेते. दोनच केल्या आपण उकटण्या, पण पाऊस आता थोडा उबलाय, मंगतपासून जाम पाऊस पडत होता. घास येत नाहीये, इथंच टाकायचं, पाण्यात नाही टाकायचं, कारण ते चिंबोऱ्यांना झालं नाही तर मग ते खाऊ शकतात तिथे. त्याच्यामुळं घास पाण्यात कधीच टाकू नका, वरतीच टाकून द्यायचं घास. या बघा पगोल्या आपल्या सगळ्या सोरून घेतात. फायनली बघा किती गवली चिंबोरी, दोन उकटणी इतकी चिंबोरी भेटली. किरण खुश आहे, किरण खुश आहे, बोलता काम पच्चीस झाला. अख्खी भरली बघा. या बघा सगळ्या सोरून घेतल्या. तर मित्रांनो आपली चिंबोऱ्यांची व्हिडिओ कशी वाटली? जाम मजा आली ना बघून, आवडली ना? तर भेटू अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत.